नमस्कार, मी Dr. Manisha Taware Tambe. मी आपल्यापुढे एक पत्री सादर करीत आहे. विषय आहे की एक ग्रामीण भागातील स्त्री जेव्हा मुंबईच्या झगमगाटात पहिल्यांदाच जाते तेव्हा तिची झालेली अवस्था. धनी, अव धनी, हे बघा आपल्या तायडीचं पत्र आलं या. बघू बघू काय पत्र आले ते. अव बघा तरी तिने काय आपल्याला मुंबईला बोलवलंय का? खरंच की आपल्या तायडीने आपल्याला मुंबईला बोलवलंय. अगं बया, मग केव्हा जायचं मुंबईला? करू का मी सगळी तयारी? चला बाया, लागते मी तयारीला. आणि आम्ही मुंबईला जायला निघालो आणि पहिल्यांदा गेलो आम्ही रेल्वे स्टेशनवर. आणि बया, भली मोठी कसली गाडी आली आणि तिचा आवाज असला येत होता, फक फुक फक फुक. आणि भया मी घाबरली की. आणि तेव्हा आमचं धनी मला म्हणलं, तू गप बस. मी आपले गप बसले. आम्ही त्या डब्यात बसलो आणि गेलो की मुंबईच्या दिशेनं. आणि तिथं गेल्यावर इतकी गर्दी, इतकी माणसं, इतकी माणसं, बया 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 बया, जणू जत्रा भरली. आणि मी घाबरली की त्या गर्दीला. आणि मी धन्यांना म्हणलं, हो मला लय भीती वाटती. धनी म्हणलं, तू गप बस. मी आपले गप बसले. आणि काय झालं, आम्ही गेलो आमच्या तायडीच्या घरी. आणि किती उंचावर राहत होती बया तायडी. दम लागला मला चढून चढून. आणि गेलो आणि धनीने काय केलं, ते दारावर एक बटन होतं आणि ते असं जे दाबलं आणि त्याचा आवाज आला टांगटूंग टांगटूंग. कवाच्याने वाजत होतं, पण तायडी काय दार उघडा ना. आणि मग तायडीने दार उघडलं. मी धन्याला म्हणलं, धनी तसलं बटन आपल्या बी दारावर बसवा की घरी गेल्यावर. धनी म्हणलं, तू आपलं गप बस. मी आपले गप बसले. मग आम्ही गेलो आणि घरात गेल्यावर इतकं जे गरम होत होतं, इतकं जे उकडत होतं, काय सांगू तुम्हाला, मला घाम पुसून पुसून कंटाळा आला. आणि माझं लक्ष असं वर गेलं, असं गरा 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 काहीतरी फिरत होतं. मी धन्याला म्हणलं, धनी हे मग काय असलं गरा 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 फिरते? धनी म्हणलं, तू गप बस. मी आपली गप बसली. मग आमच्या तायडीने गोडाचं धोडाचं आम्हाला जेवायला करून वाढलं. आणि तायडी म्हणली, बापू आई, आता मी तुम्हाला सिनेमा बघायला नेते. बया, आतापर्यंत एवढं वय झालं पण कधी सिनेमा नव्हता बघितला. आणि गेलो की त्या थिएटरात. मग तिथं गेलो, इतकी माणसं, इतकं इतकं काय काय बया त्या सिनेमात. आणि एक माणूस दुसऱ्या माणसाला असा जे बडवत होता, त्यांचं ढिशूम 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 चाललं होतं. आणि मला तर वाटलं बाई आता ते अंगावरच येतात का काय. आणि मी जे उठले मोठ्या मोठ्याने ओरडायला लागले, अहो धनी, अहो धनी, ते भांडणं सोडवा की त्यांची, किती भांडते ती बघा. धनीने माझ्याकडे डोळं मोठं केलं आणि मला म्हटलं, तू गप बस.
मी आपली गप बसली. सिनेमा सुटला आणि तिथनं आम्ही घरी आलो. आणि बाया तुम्हाला सांगते का काय माहिती, 4 दिवस कसं बस त्या मुंबईत काढलं. आणि मी धन्याला म्हणलं, धनी काय बी करा पण आपल्या गावाला माघारी चला, मला काय इथं करमाना. आणि खरं सांगते मंडळी, खरंच हो, गावाशिवाय शोभा नाही बघा. म्हणून आम्ही आमच्या गावाला परत आलो. आणि येताना मी धन्याला म्हणलं, धनी कुठं बी न्या जगाच्या पाठीवर, पण गड्या आपलं गावच बरा. धन्यवाद.